आप इस तरह से होश, आप इस तरह से होश उड़ाया न कीजिए, यूं बन सवर के सामने आया आया न कीजिए। ये रंगीले नैना तुम्ही को मुबारक, ये मीठे मीठे गाना बैना बैना तुम्ही को मुबारक, ये रंगीले नैना तुम्ही को मुबारक, ये मीठे मीठे बैना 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 तुम्ही को मुबारक, ये रंगीले नैना तुम्ही को मुबारक, ये मीठे मीठे बैना बैना मतलब बोलणं, तुम्ही को मुबारक। तुलाच लखलाभ माझा जीव घेईल ते, म्हणून विनंती आहे. काली काली अलकों के अलके केस, काली काली अलकों के फंदे क्यों डाले, क्यों डाले, क्यों डाले, क्यों डाले, काली काली अलकों के फंदे क्यों डाले, हमें जिंदा, हमें जिंदा, हमें जिंदा, हमें जिंदा, हमें जिंदा मुरली वाले, मुरली वाले,
मुरली वाले, मुरली वाले, मुरली वाले, मुरली वाले,
मुरली वाले।
मुरली वाले. ही संत मंडळी सुखी असो. जो देवस्वरूपी झाला आपुल्या संसाठी करोनी. फक्त हरिपाठ नीट म्हणीत जा, आपल्या सेवेसाठी नसतो रे दादा, संसाठी असतो. सेवा कसा देव करेल, करतोय नाही असं नाही, राखावया भक्ती काज नाही लाज धरीत. पण माऊलींचं वर्णन आहे संसाठी. सं याचा अर्थ सारखं. मी देवाकडे गेलो, देवानं मला देवासारखं केलं, मग कुठे कल्पना आणि असत्य राहिलं? मग हे ज्याचं झालं व्हावे तया, हा अभंग त्याच्यासाठी आहे. आणि अर्थात आणि ज्याला नावचिंतनाची आवड, अरे देवाचं रूप गोड लागा बरे. आमची पोरं चार चौकात बसतात, ही कोण आली बघ, तिकून गेली बघ, माझी आली बघ, तुझी गेली बघ, हिचा कांदा असा, हिचा बांधा असा, हिचं नाक असं, हिचे डोळे असे, गोरी दिसली, गालात हसली, माझीच आहे, तुझ्या बापाची पेंड आहे. बोलल्यावर झोमतं दादांना तुम्हाला, पण बहीण आहे म्हणून चरणावर मस्तक ठेवते. खरं सांगा, हे संस्कार आहेत का आपले? अहो स्वरूप त्याचाच आवडावं, नाहीतर अख्ख्या जगाचा बाप आहे ब्रह्म, देवळात नाही ना आज. सगळ्या जगाचा बाप कोण आहे? पिता कोण आहे? पिता नाही, पिता, पिता यागळा, पिता यागळा, विश्वाचा मालक. हे जे स्वरूप निर्माण केलं, हे जे ब्रह्म उत्पत्ती ज्याची आहे तो ब्रह्म, ही विश्व उत्पत्ती ज्याची तो ब्रह्म. आज अख्ख्या जगात इन होल वर्ल्ड पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर नाही. कारण नजर आहे. स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा चुकून वाईट नजर गेली, बाप आहे जगाचा पण देवळात नाही. 33 कोटी देवाचा राजा इंद्र, 100 यज्ञाची ताकद, अष्टमुख्य नायिका मनोरंजन करायला, उर्वशी मेनका रंभा अरे मनोरंजन करतायत. विश्वातली सगळ्यात देखणी स्त्री रंभा आहे. नजर फिरली, पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या ठिकाणी येजं पडली, आळ्या झाल्या, फू झाला. सगळ्यात देखना चंद्र, 27 बायका त्याला, 27 नक्षत्र चंद्राच्या 27 बायका, स्वतःचे गुरु बृहस्पती, सगळ्या देवांचे गुरु बृहस्पती. बृहस्पतीच्या बायकोवर वाईट नजर टाकली, 5 महिन्याची बाळंत करून सोडली, बुध नावाचा पुत्र चंद्रापासून झाला, परिणाम डाग आहे. माणसं आहेत आपण. हा विचार करा कधीतरी. अहो शाहिस्ताखानाच्या लाल महाला चल्ल्यात शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी कुठतरी लपली, बायको पळत पळत आली, जहापना मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु है पण बायकोला सांगतो, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो. विश्वास के साथ कहता हूँ, औरत की तरफ गंदी नजर से नहीं देखेंगे, उठाना दूर की बात है. कौतुक बायकोला वाटलं नवरा शत्रूचं कौतुक करतोय. क्या लगता है आपको जहापना, हमने उनकी बहू बेटियां उठाई, यहाँ तक उनकी इज्जत तक लूट ली, उनकी औरत को गंदी नजर से देखा, पाव की जूती समझा था, क्या वो बदले की आग में हमारी बेटी नहीं उठा सकते? बेशक वो शिवा बदला जरूर लेगा बेगम, बेशक वो शिवा बदला जरूर लेगा, नाम रुतबा सल्तनत यहाँ तक जिंदगी तक नहीं बख्शेगा, लेकिन विश्वास के साथ जबान देता है ये शाइस्ता खान. उसकी परवरिश उसकी माँ ने ऐसी तरह की है कि इस धरती पर हर बेटी को वो देवी की तरह पूजता है, इन आंखों ने देखा है. शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्याच्या वारसदार आहेत आम्ही. आमच्या नजरेत तोच अंगार, तीच प्रखरता, तेच पावित्र्य आणि तेच सामर्थ्य पाहिजे. आम्ही कल्पनेत नाही गुंतलं पाहिजे.
आम्ही स्वरूप त्याचंच आवडून घेतलं पाहिजे. बरं कळतं ना आम्हाला, कळत नाही असं नाही का? सांगा बरं, कळत नाही का? माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही. कसं कळत नाही? मार मार मारतं बायकोला रात्री सकाळी म्हणतं नव्हती ग मारायची, पिल्यावर कळत नाही. कसं कळत नाही? होय ग माय, कळत नाही होय ग? होय माय, अगं माझ्या पार्टीची आहे म्हणून तरी बोला. जाऊ द्या, मरू द्या महाराज. बरं का, नवरा बायकोचं भांडण लागलं, बायको म्हणे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घरदार शेतीबाडी आई बाप बहीण बाळा सगळं मी सांभाळते, सगळं मी एकटी सांभाळते, मी काय काय सांभाळू? नवरा म्हणला सगळं मी सांभाळतो, तू फक्त तोंड सांभाळ. एवढं बोलतो ग माय आपण इथं. आणि माय तुम्ही हा लय खुश होऊ नका, तुम्ही गुणाचे नाही. ती बोलती म्हणजे कष्ट बी करते, तुम्ही काय करता रे जिंदगीभर तिला त्रास देता. दोन शब्द प्रेमाने बोलायला काय होतं? काय लागतं आयुष्यात जिंदगीत बाईला? काय लागतं ग माय? सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं बोलावं, गावानं हिनवावं, अख्ख्या जगानं नावं ठेवावं, फक्त नवऱ्यानं म्हणावं नको काळजी करू, आहे मी तुझ्या पाठीशी. बाई सामर्थ्यानं सगळं सहन करते. खरं एक नाही ग माय? रोहिलागडच्या माय माऊल्या खरं आहे का नाही? होय ग, मागून आलेल्या खरं आहे का नाही? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते ग, माझं झाल्यावर येईल मला अक्कल. एक आमच्यावर घेतलं की लय खसखस पेटते तुमची महाराज, बरं का? असू द्या, चालतंय. एक्सपिरियन्स ना सांगा ग माय. पण मी नाही म्हणत आहे, माऊली म्हणतात जरी सख्याचा जिवाळा बाय सासरवासच आहे. प्रेम नवऱ्याचं भेटलं की बाई सासरवास सहन करते, परमार्थाचंही तसंच आहे. धनी शहाणा भेटला की सुख लागतो, फक्त बाधा नको. तुका म्हणे सोपे आहे फक्त शहाणा तो धनी, आणि जिथं धनी शहाणा नाही कल्पनेची तिथं अवघडच अवस्था आहे.
बाधा,
अवघड आहे हो लोकांचं. महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतं म्हण, माणूस आहे का भूत आहे तू? प्रॅक्टिकलपणे विचार कर ना. अशी महाराज लोकांच्या पाया पडण्यानी पोरं झाली असती, बायको बोंबलाई गेली असती. भाषा माझी नाही रे, नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. तुकोबांचं स्पष्ट मत आहे, नेने फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान. ट्रान्सपरंट रे वारकरी संप्रदाय, पारदर्शक आहे. कौतुक आहे मला माझ्या संप्रदायाचं. अरे कुठलीच गोष्ट अशी गुमट्यात नाही महाराज, एकट्यात नाही. बरं सगळं सोपं करून दिलं ना, चहुवेदी जाणं, अठराही पुराण, एवढं सोपं करून देणारं ज्ञानोबा आहे. पण कसं आहे ना दादा, आम्हीच वेगळ्या वेने नेतोय रे, आमचंच अवघड झालंय, आम्हालाच खरं खोटं कळत नाहीये. समजून घ्या या विषयाकडे. माय गोड आहे तुम्ही, लय चिंता करू नका, गोड आहे तुम्ही, लय गोड आहे माय तुम्ही. आई शपथ मायलय तुम्ही गोड आहे. तुमचं तोंड सोडलं ना तुम्ही लय गोड आहे. हा थोडा तोंडाचा जरा प्रॉब्लेम आहे महाराज बघा, पण लय आहो तुमच्या इतकी ताकदच नाही माय कोणात. कौतुक आहे मला माझ्या आईचं, माझी आई म्हणून मी तो उभा आहे. रवी गुरुजी आजही माझी म्हातारी साबण संपल्यावर फेकत नाही. जुन्या साबणाची चिपळी नव्या साबणाला लावती का तर तेवढ्यात एक आंघोळ होईल. हो मॅनेजमेंटनं संसार करते माझी म्हातारी. आजही माझी म्हातारी आजी लुगडं फाटलं तर फेकत नाही. नारायण दादा गोदडी शिवती पण लुगडं वापरातच आणणार. माझ्या आईला माझ्या आजी आम्ही मुंबईला 5 स्टार हॉटेलला नेलं, 5000 रुपयाचं आईस्क्रीम खाऊ घातलं. म्हाताऱ्यांनी 4 माणसात शिव्या दिल्या ते सोडा, चमचे घरी घेऊन आल्या.
म्हणलं अगं चार लोक ओळखतात ग महाराज म्हणून. ती म्हणली ह्याच्यापेक्षा बासुंदी बरी, अख्ख्या गल्लीनं खाल्ली असती 5000. Management. The woman is an ideal manager. The woman is an ideal manager. सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. मोठ्यातल्या मोठ्या उद्योजकाला जे व्यवस्थापन जमत नाही ते व्यवस्थापन घरातली एक गृहिणी करू शकते, तिच्यात तेवढी ताकद आहे. खूप खूप गोड आहे ग माय. अगं तुकोबांची बायको जिजाऊ, दोन जिजाऊ झाल्या महाराष्ट्रात. एका जिजाऊनं पुत्र दिला, हिंदवी स्वराज्य उभा टाकलं. एका जिजाऊनं धनी दिला, परमार्थाचा कळस उभा टाकला. दोनही जिजाऊ तेवढ्याच सामर्थ्यवंत होत्या. तुकोबांची बायको जिजाऊ कधीच तुकोबांना भाकरी दिल्याशिवाय भाकरी खाल्ली नाही माहिती नाही. बायका संतांच्या, कोण म्हणत होतं संतांच्या बायका तक्रार करतं, संतांच्या बायकांसारख्या बायका नव्हत्या. अहो काय संसार सांभाळला माझ्या जगद्गुरूंचा. तुकोबाराय गरीब होते असं नाही, आणि डोक्यातलं हे काढून टाका की संत गरीब होते. संत गरीब नव्हते. जगद्गुरु तुकोबारायांची 65 लाखाची सावकारकी आहे. किती? आत्ताचे नाही, 375 वर्षापूर्वी. आत्ताचे 10 लाख म्हणजे तेव्हाचा रुपया, अशा हिशोबाने 65 लाख बरं का. रोहिला गडकर 25 बैलगाड्या भरल्या होत्या कर्जपत्राच्या, जेव्हा इंद्रायणीत कर्जपत्र बुडवायची ठरवली होती. किती बैलगाड्या? 25 बरं का. 2 BHK 25. एका कागदावर 100-200 एकरी जमिनी घाण होत्या. अशा कागदाच्या 25 बैलगाड्या फक्त तुकोबांच्या वाटणीच्या. 2 भाऊ बाकी आहेत, त्यांचं घेतलं नाही तुकोबांनी. कौतुक वाटतं मला माझ्या संप्रदायाचं. अरे तरुण मंडळी, ज्ञानोबा तुकोबा कळल्याशिवाय तुम्हाला माणुसकी कळणार नाही, परमार्थ कळणार नाही, माती कळणार नाही, धर्म कळणार नाही, अरे आईबाप सुद्धा कळणार नाही. अरे मी माणूस आहे याची जाणीव आहे, कारण ज्ञानोबा तुकोबांचं अस्तित्व आहे ना, तर त्याची जाणीव झाली नसती. एवढे उपकार संतांचे आहेत रे आपल्यावर. करा विचार कधीतरी. अरे जे सायन्स तुम्ही आज शिकता ना, art, commerce, science, polytechnical, mechanical, BHMS, MBBS, MD, PhD, agriculture, MPC, UPC, BHMS, काही करता ना आयुष्यात जिंदगीत येऊन एकदा ज्ञानेश्वरी वाचा. अरे 750 वर्षापूर्वी ज्ञानोबाराय विज्ञान सांगतात रे. या बल्बचा शोध 100-125 वर्षापूर्वी कुठेतरी पाश्चिमात्य सायंटिस्टनं लावला. 750 वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तया विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होणार हे 16 वर्षाच्या ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. याला विज्ञान म्हणायचं, याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. चाचूचेनी सांडसे खंडी जपै पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय. ज्याला कळलं ही संत मंडळी ते सुखी आहेत. सर्व सुख ल्यालो सर्व, पण हे कधी सदा नाम घोष. त्याने काय झालं, त्याने सदा चित्ता. विषयाकडे आलं, अर्थात तसं आहे. पण अवघड झालं, आमची पोरं माळा घालायला गंध लावायला जराही तयार नाही आहेत. पोरं काय, पोरी त्याच्यापेक्षा विचित्र. लय अवघड झालं. विनंती, लवजिहाद करणारी जात आपली नाही, आईबापाच्या नावाला कलंक लावणाऱ्या पोरी आपण नाही.
आपण मासाहेब जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुलेंच्या पोरी आहेत. अरे आपल्यामुळं बापाची चार माणसात नजर वर झाली पाहिजे, इतक्या सामर्थ्याने कर्तृत्ववान घडवलं पाहिजे, इतकी ताकद आपल्यात आहे. आपण हिंदू धर्माच्या पोरी आहेत, आपण आईबापाची मान स्वाभिमानानंच उंचवली पाहिजे. ताकद आहे का माय आपल्यात, म्हणून सांगते या विषयाकडे. मग तुकोबांची बायको जिजाऊ कधीच तुकोबांना भाकरी दिल्याशिवाय भाकरी. श्रीमंताच्या दोन्ही बायका, तुकोबांना दोन बायका होत्या. तुकोबाची बायको आवली, पुण्याचं सासर तिचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायाची बायको आवली. 3500 एकर ऊस होता आवलीच्या बापाचा. किती? रोहिलागडात नाही, पुण्यात. किती? 3500. तरी नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची. तुमच्या बायकोच्या सासरी 1.25 एकर ऊस आहे माहेरी, तरी तुमची बायको नाचतीच नाचती. नुसतं भांडण लागलं की माझा बाप काही बेकारी नव्हता, तुझ्यासारख्या दलिंदराच्या दारात दिलंय, लय मोठ्याची मी, माझं डोळं फुटलं आणि मी तुला वय म्हणलं, तुझ्या दिलंय चांगलं चांगलं बघाय आलं तर मला, माझं नशीब नाचकं तू माझ्या पत्रात पडला. खरंच आहे ना, काय खोटं आहे दादा? काय संताच्या बायका होत्या दादा, काय बायका हो. अहो धोतर फाटलं तुकोबाचं, सुई नाही दोरा नाही शिवायला. का परिस्थिती? सगळं इंद्रायणीत बुडवलं ना दादा, ठेवलं काहीच नाही. स्वतःच्या पोटच्या लेकराचा घास लोकांना खाऊ घातला दादा. अहो या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, तो वारकरी संप्रदाय. या जगात सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचं कर्ज जगद्गुरु तुकोबांनी माफ केलं, दुसरे छत्रपती. मला काय शिवरायांचं कौतुक वाटतं माहिती आहे दादा? कालही शेतकरी मरत होता, आजही शेतकरी मरतोय, उद्या मरणार नाही याची खात्री द्याल का? शेतकरी आहेत तुम्ही, सांगा ना. कुठला मंत्री झाला, कुठलं पंतप्रधान झालं म्हणजे शेतकरी मरणार नाही आहे का असं? गुरुजी आहे का? तो मरणारच रे दादा. कौतुक वाटतं मला शिवरायांचं. 350 वर्षापूर्वीचा काळ आहे. पोराच्या मांसावर बापाची नजर पडावी इतका भीषण दुष्काळ शिवकाळात सुद्धा पडलाय. शब्दांची गहनता, भीषणता लक्षात घ्या माझ्या. पोराच्या मांसावर बापाची नजर पडावी इतका भीषण दुष्काळ शिवकाळातही पडलाय. कौतुक वाटतं मला त्यांच्या व्यवस्थापनेचं, त्यांच्या मॅनेजमेंटचं, त्यांच्या विचार कौशल्याचं. 17 वर्षाचे शिवराय न्याय करतात. या छत्रपती शिवरायांच्या शिवशाहीत एकही शेतकरी गळ्याला फास लावून मेला नाही. हे वैभव शिवशाहीचं होतं, शिवकाळाचं होतं. कसं काय चालायचं हे? जिन्नसच्या बदल्यात जिन्नसच दिला जायचा. व्याज प्रक्रिया पैशांवर नव्हती, जिन्नस पद्धतीवर होती. जर तुम्ही बैलगाडी घेतली तर तुम्हाला महागारी बैलगाडीच द्यावी लागत होती, पैसे देऊन जमत. शेतकरी बैल विकत नव्हता, जनावर विकत नव्हता, जमिनी विकत नव्हता, चलनच नाही ना. जिन्नसच्या बदल्यात जिन्नस. मॅनेजमेंट पोरांनी हे घेतलं पाहिजे. उगाच धर्मासाठी कुठल्याही गोष्टी नाही वादावाद विवाद केले पाहिजे. विचार कौशल्य घ्या, सामर्थ्य घ्या विषयाकडे. ती तुकोबाची बायको श्रीमंताची लेक.
पण कधी तुकोबांना भाकरी दिल्याशिवाय भाकरी 4-4 दिवस सापडत नसायचे तरी भाकरी दिल्याशिवाय नाही. एके दिवशी असंच तुकोबांना भाकरी दिल्या जाताना देहूकडे म्हणजे डोंगरावर चढून तिच्या पायात काटा रुतला. शेतकरी ना आपण दादा, 2-4 आहेत का बसलेल्यापैकी शेतकरी आहात ना आपण? असं कौतुकानं सांगत जा. मला कौतुक आहे, विठ्ठलानं मला सगळ्यात मोठी श्रीमंती दिली, मला शेतकऱ्याच्या घरात जन्माला घातलं, ही सगळ्यात मोठं वैभव आहे माझं. अरे श्रीमंताच्या घरी गेला तर अर्धा कप चहा भेटेल याची खात्री नाही. त्याची बायको चप्पल घालून येऊन विचारते, महाराज चहा घेता चहा? वत नरड्यात वत, काय होत नाही, मरुदी महाराज पण तू वत, काही फरक पडत नाही. शेतकऱ्याची विचारित नाही रे, सरळ म्हणते जेवायचं का महाराज भाकरी टाकू काय? कौतुक आहे रे, जुनं ते जुनं. अहो शेतकऱ्याच्या घरात कुत्रं गेलं तरी पोटभर भाकरी खातं. श्रीमंताच्या घरी गेलं की त्याच्या सोप्याचा पांगच फेडावा लागतो. ते आपलं काय ऐकूनच घेत नाही, ते आपल्यालाच सांगतं, मी याचा चेअरमन, याचा उपाध्यक्ष, याचा सचिव, याचा सरचिटणीस, आपलं साहेबाचं लय जमतं, साहेबाच्या ताटाला ताट लावून बसतो आपण, आणि आपली बायको लय मोठ्याची, हान मग आम्हाला हाणतो का काय लागा? होय रे, अरे आम्ही भिकारीच आहे, आम्ही तर मान्य केलं ना, होई ना म्हणलं की, पण पंढरीचा त्यातही आम्हाला कौतुक आहे, आम्ही दैवाचे दास, कौतुक आहे ना दादा या विषयी. तुकोबाची बायको, शेतकरी तुम्ही दादा, शेतकऱ्याच्या पायात काटा रुतणं काही नवल आहे का? रुततोच. आता शेतकऱ्याच्या पायात काटा रुतला तर शेतकरी काटा बघायला काही पाण्याने पाय स्वच्छ करतो का? मग शेतकरी काटा कसा बघतो? लाजू नका, सगळे थुकाच लावतात. इथं काही हायजीन मेंटेन करायचं नसतंय, थुकाच लावायचं असतोय. आता खरं सांगा, एका थुक्यात काटा दिसतो का? एकदाच घेतला आणि एकदाच ती काय सॉक्स घालून नांगर धरतोय, 2-4 वेळा तरी लावायला लागतं. आता काटा जिजाऊला रुतलाय, पण त्रास ब्रह्मांड चालकाला झालाय. अखिलकोट ब्रह्मांड चालक त्रैलोक्याचा नाथ जगजनार्दन माझा पांडुरंग परमात्मा वैकुंठ सोडून आलाय. धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे, देव इच्छी रज चरणीची माते, धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे. काय ताकद दादा, एवढा अधिकार त्या वैष्णवाचा. अहो ज्याच्या चरणाच्या स्पर्शासाठी विश्व तळमळतं, त्रैलोक्य तरसतं, अरे योग याग तप विद्युत वैकल्य करून कंटाळतं, तरी सुद्धा माझ्या देवाच्या चरणाचं दर्शन दुर्लभच. अहो त्या परमात्म्यानं जिजाऊचा पाय स्वतःच्या हातात घेतला, काय भाग्य असेल त्या लक्ष्मीचं. स्वतःचा थुका लावून तिचा काटा दिसला का पाहिला, तिलाही एका थुक्यात दिसला नसावा देवालाही, त्यानंही 2-4 वेळा लावला. सरपंचाला नाही पण सरपंचिनीला लय राग आला, तुमची नाही पंढरपूरची, आमच्या पंढरपूरचा विठू पाटील त्याचं नाव. आमच्यासाठी एकच सत्य आहे, विठ्ठल कुळीचं दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल माया बाप चुलता, बहीण बंधू भ्राता. आमच्यासाठी सत्य मृत्युलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर.
त्याचे नाव पंढरपुरे.
तेथील मोकाशी, मोकाशी मतलब मालक, तेथील मोकाशी उभासे विठेवर, तेथील मोकाशी उभासे विठेवर. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, न्यामज तेतवरी दाखवा दिनाचा सोयरा.
तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, न्या मज दाखवा दिनाचा सोयरा.
संतांकडे अधिकार आहे, संत पोचवू शकतात आणि त्यांचं मन मोठं आहे, ते प्रत्येकाला सामावून घेतात. म्हणून महाराज सांगतात, तुम्ही माया बाप संत मन भीता कृपावंत, तुम्ही माया बाप संत मन भीता कृपावंत, तुम्ही माया बाप संत मन भीता कृपावंत, तुम्ही माया बाप संत मन भीता कृपावंत. एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार, एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार. गरुडाचे पायी गरुडाचे,
गरुडाचे पायी गरुडाचे
गरुडाचे पायी गरुडाचे पायी,
गरुडाचे पायी गरुडाचे पायी.
वेळ वेळा वेळ वेळा वेळ वेळा डोई ठेवी वेळ वेळा डोई, वेगळ्या नावात हरी उद्धरी,
हरी वेगळ्या नावात हरी,
वेगळ्या नावात हरी, माझ्या
वेगळ्या नावात हरी, वेगळ्या नावात हरी.
तुमच्याकडे अधिकार आहे, देव आणता येतोय तुम्हाला. आम्हाला नाही पोचता आलं तरी हरकत नाही, पण एकमेव ठिकाण. ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विठेवर देव.
ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विठेवर देव कोठे, ऐसा विठेवर देव कोठे.
असं जगात नाहीच दुसरं. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते. उगाच एवढी गर्दी असते काय म्हणून.
आधी रचली पंढरी, आधी रचली पंढरी,
आधी रचली पंढरी,
मग वैकुंठ मग वैकुंठ मग वैकुंठ नगरी, वैकुंठ मग वैकुंठ वैकुंठ नगरी, आधी रचली पंढरी, आधी रचली पंढरी.
नगरी, वैकुंठ वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी, वैकुंठ नगरी, वैकुंठ नगरी, आधी रचली पंढरी.
पंढरी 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 पंढरी.
म्हणून जसं जमल तसं 28 जून नाही तर 29 जून काहीतरी एक लक्षात ठेवा. काय नाही प्रस्ताव नाही, देहूचा 28ला आणि 29चा आळंदीचं आहे महाराज बरं का, माझं काही नाही महाराज बरं, लक्षात ठेवा. फार ताकद आहे रे त्याच्यात. नाचत जाऊ त्याच्या गावारे धैर्य सुख देईल विसावारे, नाचत जाऊ त्याच्या गावारे धैर्य सुख देईल विसावारे. आधे का जाऊ देवाची या गावा देवती येईल विसावा, देवा सांगू सुख दुःख देव निवारील भूत. अधिकार माणूस तसा लागतो, म्हणून तर विनंती आहे, उठा जागे भारे आता स्मरण करा पंढरीनाथा. भावे चरणी ठेवी माथा चुकवी व्यथा जन्माच्या. उठा की जमाय बाप कैसी लागली झोप,
कैसी लागली झोप,
हुजूर जाऊन एवढी चुकवा की खेप, हुजूर जाऊन एवढी चुकवा की खेप. जागा रे बाहिलो जागा, तुम्ही जागा रे बाहिलो
जागा रे बाहिलो जागा, तुम्ही
नाडोनी फाका, चोरटी द्या नाडोनी फाका. जागा रे भाईलो जागा अहो जागा कसा करणार आहे, सोपं आहे.
जागा.
वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
म्हणा, मरायच्या आधी म्हणा म्हणा.
टाळे वाजवा.
टाळी.
जय हो.
हरी बोल. वासुदेव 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 वासुदेव
ए वासुदेव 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 वासुदेव
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाणा वासुदेव म्हणा,
वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
ए वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वा पकवाजे.
वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव. अहो का म्हणा, अमृताहुनी गोड नाम तुझे. इथं स्थिर करायची ताकद तुझ्या नामात आहे. एवढं गोड ज्याला जमलं दादा, अहो काय एवढंच करावं परमार्थात येऊन. भजन कसंही, भजनाला काही पाप पुण्य नाहीये. मला सांगा देवाचं नाव बरं, मध रागानं खाल्ला गोड लागत नाही का? लागतो का नाही? हाय का गेलात? मध रागानं खाल्ला गोड लागतो का नाही? लागतो का नाही? विष प्रेमानं पिलं मरत नाही का? घरी गेल्यावर ट्राय करा. नका थांबा, वाढदिवस उद्या पुन्हा बघू महाराज बरं का. अरे मधाचं काम आहे गोडवा देणं, विषाचं काम आहे मारणं, भगवंताच्या नामाचं काम आहे पुण्य आणि समाधान देणं, ते देतच. विनंती एवढीच आहे, भजनात नशा असावी. विनंती एवढीच आहे, नशेत भजन नसू नये. आता बाटलीशिवाय याची डुलकी वाजत नाही ह्याला आराधी म्हणायचं का? गांजाशिवाय याचा झांजा आपटत नाही ह्याला गोंधळी म्हणायचा? हे करा ना भजन, पण कल्पनेची बाधा, असला बाधेचं भजन करू नका. हा, देव अंगात येतो येतो, 8-8 दिवस आंघोळ नाही त्याच्या देव अंगात जातो. अहो संचरुनी राही, संतांचंही वर्णन आहेच की. विनंती माझी, बाधा नको. भजन करायचं ना तुम्हाला आवडेल तसं. मायबाप काही त्याला तत्वसत्व नाहीये, नाही तयाविन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. पण रामकृष्ण म्हणा, भलतीकडे नेऊ नका. शेंदरी हेंदरी दैवते नको आहेत, बाधा नको आहे. सत्य तो एकमेव आमच्यासाठी तोच. तू गुरुबंधू पिता, तू आमची इष्ट देवता, तूही सदा रक्षिदा आपदी आमोते. माऊलींचं वर्णन आहे. तूच गुरु आहे, तूच बाप आहे, तूच माया आहे, तूच सर्वस्व आहे. कारण आम्हाला माहित आहे रक्षण तूच करतोय. अर्थात मग आता शेतकऱ्याच्या पायात काटा रुतला, जसा परमात्म्याने जिजाऊचा काढायला थुका लावला, सरपंचाला नाही पण सरपंचिनीला राग आला. जागेवर आले का तुम्ही? तुम्ही जागेवर आले का? कुठल्या सरपंचिनीला राग आला? पंढरपूरच्या. कोण आहे ती? रखमाई. देव सुद्धा बायकोचं ऐकतो, देव सुद्धा बायकोचं ऐकतो, देव सुद्धा बायकोचं ऐकतो. अजून एकदा सांगू का तुम्हाला? कळलं महाराज बरं का? देव सुद्धा ऐकतो रे. बरं मी म्हणतेय का, अक्का काकडा झाला देव उठे ना. विनवणी केली, राही रखमाबाई तुम्हा येवत्या तया, सेजे हलवून जागे करा देवराया. ऐकतो ना, पाय लक्ष्मीचे तिसे यावे ऐकतो. मग रखमाई म्हणली, देवा अख्ख्या जगाला वेड्यात काढाल पण मला कसं काढाल? अहो अर्धांगिनी आहे मी तुमची. कोण आहे मी तुमची? अर्धांगिनी आहे मी तुमची. मला कळतं तुमचं सामर्थ्य. खरं सांगा पांडुरंगा, विश्वातलं सगळं तुम्हाला न सांगता कळतं. अहो भक्ताचं मन न सांगता तुम्हाला कळू येते. बरं एवढं तर तुम्हालाही कळतं रोहिला गडकर. खरं सांगा बरं, विठ्ठलाला काटा काढायला थुका लावायची गरज आहे का?
मग काहू असं वागताय परमात्मा? काय वाटतं रखमा तुम्हाला? काटा रुतवणाराही मीच आहे आणि काटा काढणाराही मीच आहे. माझ्या तुकोबाची अर्धांगिनी हिचा अधिकार संतांपेक्षा कमी नाही. हिच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला नाही तर काय गरज आहे सांग बरं मला. अहो जिजाऊचा काटा पांडुरंग परमात्म्याने काढला, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला. आपल्याला देवापर्यंत गाराणं गेलंच नाही महाराज. मग हे जिथे घडलंय, ज्याच्यामुळे घडलंय, ही परंपरा पेलवायची ताकद ज्याने दिली आहे, नामदेवराय सांगतात देवा विचार करतो मी कधी कधी, यातलं प्रत्येक व्यक्तिमत्व किती सामर्थ्यवंत असणार आहे. कारण हे असंच नाही ना घडणार. तो दुसरीची वाट न पाहता वैसेची गावा न येता बाळपणीच सर्वज्ञतावरी तयात आहे. बाळपणीच भगवंतानं सर्वज्ञन वरावं हा अधिकार कुठून तरी आला, हा जिथून आला. आता वारकरी संप्रदायाचा विचार केला, आदिनाथ गुरु मच्छिंद्रतयाचा, मच्छिंद्राने बोध, गोरक्ष वळेला, गहिनी प्रसादे, ज्ञानदेवा सार, ज्ञानदेवी रचला पाया उभारिले देवालया. नाथ संप्रदायापासून चालत आलेला हा वारकरी संप्रदाय. म्हणून तर ज्ञानोबारायांची संजीवन समाधी ही मी तुम्हाला सायंटिफिकली प्रूफ करून सांगू शकते की 750 वर्ष झाले माझ्या माऊलींना समाधी घेऊन, पण आजही माझ्या ज्ञानोबाराय जिवंत हे मी तुम्हाला सिद्ध करून दाखवू शकते. हे वर्णन नाथ संप्रदायामध्ये आलं कुंडलिनी शक्तीचं. ज्ञानेश्वरीमध्ये पण ज्ञानोबारायांनी सांगितलं, शरीरामध्ये 72,000 नाड्या, 24 नाड्या प्रधान, 3 नाड्या प्राणवाहक, इडा पिंगला सुषुम्ना यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. पूरक रेचक कुंभक श्वसनाचे 3 प्रकार, याच्यावर ज्याचा अधिराज्य आहे. 3.5 वेडे गमसली कुंडलिनी शक्ती बेंबीच्या देठापासनं षडशस्त्राचं भेदन करत ब्रह्मरंध्रात जाऊन मिळते, त्यावेळेस माणसाला समाधी लावायची ताकद निर्माण होते. आणि जो व्यक्ती समाधी लावतो, जो व्यक्ती योगी असतो, माऊलीच वर्णन करतात बघा, योगी तोही करीती परिकर्मे ते.